टोकाई सहकारी साखर कारखान्याच्या आधी मंडळाची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी सभासद, संचालक मंडळ, शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकरी, नागरिक, संचालक, सभासद बोलताना काय म्हणालेत पाहुयात सविस्तर वृत्त.
वंचित असलेला
मी PR Deshmukh, retired कार्यकारी अभियंता, सगळा अभ्यास करून बसलेला आहे. कोर्टाचा प्रकरण सुद्धा अभ्यास केलेला आहे. कोर्टामध्ये यानेच ॲफिडेविटमध्ये म्हटलेलं आहे त्यांच्या सेमध्ये की आमचा करारच झालेला नाही. एका बाजूने म्हणतात करारच झाला नाही, एका बाजूने पैसे घेतात अकाउंटमध्ये. हे कोणतीच चाल आहे? शेतकऱ्यांना बनवायचं, टोळीवाल्यांना बनवायचं, पैसे घ्यायचे आणि हे करायचं. मी याच्यावर एक तोडगा काढला. जोपर्यंत जाधव इथून बदलत नाहीत, फक्त जाधव जे आता जे चेअरमन आहेत त्यांना बदलल्याशिवाय हे कारखाना सुधारू शकत नाही.
सभेमध्ये जवळपास 11 ते 12 संचालकांनी टोकाईच्या शपथा घालून सांगितलं की कोणताही आम्ही अग्रीमेंट त्या तुळजाभवानीशी केलेलं नाही, शपथा घालून सांगितलं. आणि साखर कारखान्याचे चेअरमन म्हणत आहेत आम्ही करार केलेला आहे, पण ते करार झाला किंवा नाही झाला ही संभ्रमावस्था सभासदांमध्ये आहे. ते करार दाखवत नाहीत आणि संचालक मंडळ सर्वांनी सांगितलेलं आहे की शपथ घालून की कोणताही करार झालेला नाही. करार झालेला नाही तर मग हे काय चालू आहे? चेअरमन सभा सोडून पळून गेले. शेतकऱ्यांना काही म्हणजे त्याचा खुलासा न करता चेअरमन इथून आज पळून गेलेले आहेत.
ही तिसरी सभा आहे, परंतु चेअरमनने एकही झेंडा फडकवला नाही. मला सांगा किती लाजीरवाणी गोष्ट आहे. सभासदांनी तुम्हाला निवडून दिले, त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी झेंडा सुद्धा फडकू शकना झाले, म्हणजे खूप लाजीरवाणी गोष्ट या ठिकाणी आहे.
एकंदरीत सभासदांनी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
सभासदांना आणि शेतकऱ्यांना सांगायचं, आता सांगायचं का, आता खोट्या पद्धतीने ठराव करण्यात आलेला आहे, करायले सगळ्या प्रोसेस आम्ही सुद्धा त्या ठिकाणी मागणी करायलो, परंतु सरकारच्या माध्यमातून खोटा सुद्धा हे रेटून नेण्याचं काम या ठिकाणी करायलेत. तुम्ही पाहिलं असेल ते रेटून नेण्याचं काम करायलेत. आता आमची एवढीच प्रामाणिक इच्छा आहे, कर्मचाऱ्याला पगार दिला पाहिजे, राहिलेली FRP दिली पाहिजे, तोडणी वाहतुकीचे पैसे दिले पाहिजे.
टोकाई सहकारी साखर कारखान्याची 23वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा होती आज. सभेची पद्धत काय आहे की मागच्या सभेची प्रोसिडिंग वाचून दाखविणे, या सभेचे विषय वाचून दाखविणे, त्या विषयावर चर्चा करणे आणि त्या विषयाला मंजुरी घेणे सभासदांकडून. पण आपल्या आजच्या सभेमध्ये फक्त मागचे विषय वाचून दाखविले, चालू ज्या आज ज्या ज्या विषयावर सभा घेतली ना हे विषय सभासदाला वाचून दाखविले ना तुमच्या त्या अंदाज आजची सभा होती आणि त्या मागील अंदाजपत्रकाच्या खर्चाला मंजुरी देणं, पण ते विषय तुम्ही सभासदापुढे मांडले नाही, त्याच्यावर चर्चा केली नाही आणि त्याला मंजुरी घेतली नाही. म्हणजे आजची सभा आहे कसं म्हणता येईल? बरं, सभा संपल्यावर रीतसर राष्ट्रगीत होऊन सभा संपत असती. तुमच्याकडे सगळ्याकडे व्हिडिओ आहेत ना, राष्ट्रगीत झालंय ना सभा. आजच्या सर्वात महत्वाची गोष्ट, आजच्या सभेचे विषयच वाचून दाखविले नाही.
सभा चालू असताना सभा
नाही, सभासदाचं मत तेच होतं की तुम्ही आजची सभा नेमकी घेतली कशासाठी? फक्त तुमचं सांगण्यासाठी का आमचंही काय विचारता?
येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते टोकाई सहकारी साखर कारखान्याकडून जे काही थकबाकी राहिलेली आहे कशा पद्धतीची मिळणार आहे, तुम्ही काय त्याला अध्यक्षांना काय?
अध्यक्षाच्या म्हणण्यानुसार त्यांनी तुळजाभवानी भवानी प्रायव्हेट लिमिटेड साखर कारखान्याला टोकाई सहकारी कारखाना सहयोगी तत्वावर दिलाय, त्यांच्याकडून पैसे घेऊन देणार असं त्यांचं सांगणं आहे ना. त्यांनी कोणत्या प्रकारचा करार केलाय हे माहित नाही ना कोणत्या सभासदाला माहित नाही, संचालकाला माहिती नाही.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.